हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लसूणी मेथी करूया. खूप छान राहते, करून बघा, खाऊन बघा, तुम्ही हॉटेलमध्ये जायला विसरून जाल. आज आपण लसूणी मेथी करूया. आता थंडीचे दिवस आले आहेत आणि मेथी मार्केटमध्ये भरपूर यायला लागले आहे. तर मी एक जुडी ही मेथीची भाजी घेतली आहे, धुतली आहे, साफ केली, कापून ठेवली आहे. लसणीच्या दहा बारा पाकळ्या आहेत. लसूणी मेथी म्हणजे लसूण भरपूर लागतो. हे अशा कापून ठेवायचे लांब लांब. दोन कांदे मोठेवाले बारीक चिरून घ्यायचे. दोन टोमॅटो ते पण एकदम बारीक चॉपर करून घेतले आहेत. सुक्या मिरच्या दोन तीन आहेत. लसूण ह्याच्यामध्ये पण लसूण भरपूर तीन आहेत, दहा बारा पाकळ्या कापून घेतल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या. आणि ह्याच्यात मसाल्यामध्ये सुके मसाल्यामध्ये दोन चमचे काश्मीरी मिरची, हळद अर्धा चमचा, धने जिरा पावडर दोन चमचे आणि हा मी पावभाजी मसाला केला. ज्यांना गरम मसाला घ्यायचा आहे त्यांनी गरम मसाला घ्या. आणि हा आपल्याला हा वाटणाचा मसाला आहे. ह्याच्यात मी डाळ्या घेतल्या दोन चमचे, सात आठ काजूचे काजू घेतल्यात आणि हे तीळ घेतल्यात दोन चमचे. आता ज्यांना काजू नको असेल तर त्यांनी थोडे शेंगदाणे घ्यायचे दोन तीन चमचे भाजलेले. आता हा मी मसाला पहिले वाटून घेते. आता आपण पहिले मेथीची भाजी करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही तेल टाकायचं आहे. आता आपलं हे बघूया तेल तापलं का. आता हा लसूण म्हणजे उभा उभा कापला आहे तो आपण अशात टाकूया. जरा हा आपण थोडा परतून घेऊया. आता ही भाजी कापलेली आहे आपण मेथीची, याच्यात घालूया. थोडंसं मीठ घालूया, तर नंतर परत आपल्याला मीठ टाकायचं आहे.
थोडं पाण्याचा हपका मारूया. आता ही आपण भाजीला बाजूला करूया. आता मी दुसरं भांडं तापत ठेवलेलं आहे. आता मी याच्यात तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता आपलं तेल तापलं की आपण मसाले टाकूया. आता मी एक चमचा जिरे घालूया आपण, एक चमचा. तेल आपलं तडतडलं आहे, आपण लसूण घालूया. हा कापलेला होता तो आता ह्याच्यात टाकायचा. त्या दोन हिरव्या मिरच्या त्या पण मी घालून कापून घेते. आणि या दोन तीन सुक्या मिरच्या आहेत त्या पण आपण घालूया. जरा असा परतून घेऊया. थोडा हिंग घालूया. हा कांदा के कापलेला आहे ना, बारीक चॉप केला, तो आता आपण याच्यात घालूया. कांदा छानपैकी परतून घ्यायला पाहिजे.
बरोबर असा कांदा जरा ब्राऊन झाला आहे की आपण मग हे टोमॅटो टाकूया. बारीक चॉपर केलेले आहे, एकदम बारीक चॉपर करायचं. तुम्हाला प्युरी टाकायची तर तुम्ही प्युरी पण टाकू शकता. आता व्यवस्थित छानपैकी सगळं एकजीव करूया. आता हे आपण मसाले सुके मसाले घेतले होते ना, ते आपण ह्याच्यात घालूया. ते पण जरा आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण ना त्याच्यात मीठ घालूया. मीठ तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आपण मेथीच्या मध्ये पण टाकलेलं आहे मीठ थोडं. आता हे आपण जरा परतून घेऊया. असं आपण याच्यात थोडं पाणी घालूया. पहिले पाणी घालून व्यवस्थित, म्हणजे मसाला जळणार नाही. आता आपण ना दोन मिनटं झाकण ठेवून मसाला शिजवून घेऊया. आपण दोन मिनटं झाकण ठेवूया. बघा त्याला मस्त तेल पण सुटलेलं आहे, मसाला आपला भाजून झाला आहे. आता आपण हे काजू आणि ती आपण मसाला टाकला होता ना, काजू, डाळिया आणि तीळ, ह्याची मी ही पेस्ट करून घेतली. याची पेस्ट करून घ्यायची आणि ती पण याच्यात घालायची. पहिले आपण ही परतून घेऊया. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया.
अजून थोडं पाणी घालूया. जरा झाकण ठेवून दोन मिनटं आपण झाकण ठेवूया, याला मसाला चांगला शिजवून घेऊया. आता आपला बघा मसाला छानपैकी झालेला आहे. जरा टेस्ट करून बघूया. थोडंसं मी मीठ त्याच्यात घालते आणि आपली मेथी शिजवली होती ना ती आता आपण याच्यात घालूया आणि एक जीव करूया. थोडं पाणी घालूया. अजून थोडंसं आपण याच्यात पाणी घालून झाकण ठेवून चांगलं एक पाच मिनटं याला शिजून द्यायची मेथी याच्यात. आता आपण झाकण ठेवूया, थोडा गा गॅस बारीक करून पाच मिनटं ह्याच्यावर शिजून देऊया मेथी. बघा आपली भाजी पण छानपैकी झालेली आहे. आता आपण याच्यावरती एक तडका मारायचा परत. आता हे भांडं तापत ठेवलं आहे मी. त्याच्यात मी एक चमचा बटर टाकलेला आहे आणि एक चमचा आपण त्याच्यात तेल घालूया.
दीड चमचा तेल टाकलं आहे. आता आपण हा ना पाच सहा ठेचलेला लसूण तो आता मी ह्याच्यात घालते परत. लसूण जरा ब्राऊन कलरचा झाला, जरा ब्राऊन कलरचा झाला आहे. ह्याच्यात मी दोन तीन तुकडे सुकी मिरची, गॅस बंद करूया आणि त्याच्यात आपण काश्मीरी मिरची पावडर आहे ती घालते दीड चमचा. आणि हे फोडणी आपण भाजीवरती ओतूया. हे बघा, आता आपली लसूण मेथी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, पण प्लीज प्लीज शेअर करायला विसरू नका. बाय.